श्री स्वामी समर्थ. मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी श्री क्षेत्र बेलपिंपळगाव या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मंदिराच्या 8व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त दुपारी 1 ते 3 या वेळेत हरिभक्त परायण शिवशाहीर सुनीलजी चिंचोलीकर यांचा श्री स्वामी समर्थ जीवनचरित्र पोवाड्याचा कार्यक्रम होईल.
वर्धापनाचा येता दिन, वर्धापनाचा येता दिन, तसा दीपवाळीचा सण,
तसा दीपवाळीचा सण, तसा दीपवाळीचा सण.
भागातून आणि पंचक्रोशीतून सर्व भाविक येतात, म्हणून दूरवरून येती सेवे करी, स्वामीजीला पुस्ती अंतरी,
स्वामीजीला पुजती अंतरी, स्वामीजीला पुजती अंतरी.
अहो गाऊनी गाथा स्वामीजींची, अहो गाऊनी गाथा न नमवितो माथा, गाऊनी गाथा न नमवितो माथा. शाहीर सुनील उभा सेवेला, शाहीर सुनील उभा सेवेला. हे आरती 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 आरती, हे आरती गाऊ डोळे भरून पाहूया स्वामी भगवंताला. हे आरती गाऊ डोळे भरून पाहूया स्वामी भगवंताला.
आरती गाऊ डोळे भरून पाहूया स्वामी भगवंताला. आरती गाऊ डोळे भरून पाहूया स्वामी भगवंताला.
खरं या ठिकाणी जसा दीपावलीचा सण असतो अशा सणाच्या प्रमाणे वाटतं या ठिकाणी, कारण स्वामीचं जेव्हा हा दिन आहे तर बेलपिंपळगाव नगरीचा दीपावलीचा सण आहे.